नमस्कार मी सुशांत मोरे माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा <coughs> सह्याद्री व्याघ्र राखीव व झोन क्षेत्रालगत मौजे जाडाणी तालुका महाबळेश्वर येथील सहाशे वीस श्री चंद्रकांत वळवी मुख्य ज्येष्ठ राज्य आणि त्यांचे नातेवाईक तसेच अनेक आय एस अधिकारी तसेच उद्योगपती यांनी सदरची जमीन खरेदी केलेली आहे या सर्व खरेदी प्रकरणाची आणि अप आणि संपत्तीची मालमत्तेची सखोल चौकशी करावी अशी मागणी मान्य पोलीस महासंचालक अँटी करप्शन ब्युरो महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे ईमेल आणि बायपोस्टद्वारे केलेले या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की चंद्रकांत वळवी हे गुजरात अहमदाबाद येथील असून मूळचे नंदुरबार येथील आहेत त्यांचे ते नातेवाईक तसेच अधिकारी मित्र आदित्य वळवी अरमान वळवी अनिल वसावे दीपेश वसावे रत्नप्रभा वसावे अरुण वसावे ओमप्रकाश बजाज अरुणा बंडाळा राधा ठमकोन आणि पियुष भोंगिरवार इत्यादी लोकांनी अंदाजे सहाशे वीस ते सातशे एका जागा खरेदी केलेली आहे यामध्ये हॉटेल रिसॉर्ट बांधण्याचा त्यांचा मनोदेव होता सदरचे बांधकामता याबाची तक्रार मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे कर दिलेले तसेच जमीन कमाल धारणा कायदा या अनुषंगाने तसेच वन्यजीव संरक्षण अधिनियम या कायद्यानुसार संबंधित खरेदी प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना केल्यानंतर संपूर्ण देशभर सदरचे प्रकरण दे महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातील सर्व प्रसिद्धी माध्यमांनी याबाबतीत आवाज उठवला याबाबत संपूर्ण जनजागृती केली त्याबद्दल ते त्यांचा सर्वांचा मी आभार आहे त्याचबरोबर मौजे झाडांनी येथील या जागेबरोबरच श्री चंद्रकांत ओळवी यांनी मौजे उचाट येथील गट क्रमांक एकशे अडतीस ऑब्लिक एक हे दहा गुंठ्याचं क्षेत्र त्यांनी घेतलं आहे कारण या क्षेत्राला लगतची वन विभाग व शासकीय जमीन आहे म्हणजे दहा गुंठे जमिनीच्या लगत शासकीय आणि वन जमिनीची जागा परत बळकवायची असा उद्देश त्यांचा या समोर दिसतोय त्यामुळे या जमीन खरेदी प्रकरणाची तसेच या गावालगत असणाऱ्या सर्व मिळकतीची जागा खरेदीची चौकशी व्हावी अशी मागणी या त्यांनी केलेली आहे अपसंपदा यामध्ये फार मोठी घडून आलेली आहे चंद्रकांत ओळवी आणि त्यांचे नाई नातेवाईक यांचे उत्पन्न स्तोत्रापेक्षा अधिक मालमत्ता आहे त्यामुळे ही प्रॉपर्टी आहे ही मेघाचं टोक आहे त्यांची सातारा नंदुरबार आणि गुजरात तसेच त्यांनी ज्या ज्या ठिकाणी नोकरी केलेली आहे त्या त्या ठिकाणच्या सर्व स्थावर जंगम मालमत्ता चौकशी करावी यासाठी मी माननीय महासंचालक यांच्याकडे तक्रार केलेली आहे सोबत सातवारी उतारे वगैरे सर्व जोडून सदरची तक्रारी दाखल केलेली आहे धन्यवाद